रामकृष्ण हरी. मी वैजनाथ कान्होजी पावडे. गेले अनेक वर्षापासून घोटा देवी ते शेगाव पायी दिंडी सोहळा चालू असतो. आज पूर्ण 12 वर्ष होऊन आम्ही 13व्या वर्षामध्ये पदार्पण या ठिकाणी केलेलं आहे आणि 13व्या वर्षी सुद्धा आज आम्ही रवींद्र भाऊ यांच्या या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या प्रांगणामध्ये या ठिकाणी दिंडी सोहळ्याचे आगमन झालेले आहे आणि भाऊ आणि भाऊचा पूर्ण परिवार या ठिकाणी देवीची आरती त्यांच्या हस्ते झालेली आहे आणि भाऊकडून आज या ठिकाणी अन्नदान आणि स्नेहभोजन आमच्या या वारकऱ्यांसाठी दरवर्षी असते. भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
आपण गेली किती वर्षापासून स्नेहभोजनाचा कार्यक्रम या वारकऱ्यांसाठी ठेवत आहात?
11 वर्ष झाले. आता या वर्षीचं 12वे वर्ष आहे.
अच्छा भाऊ, या वारकऱ्यांना आपण जीवन दिल्याच्या नंतर खरोखरच आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या मनाला कुठल्या भावना उद्भवतात?
भावना आपली कुलस्वामिनी तुळजा भवानी आहेच, तसंही आपण मानतो आणि आपल्या घरी म्हणजे चालून आली, सर्वात महत्वाचं.
अच्छा. हा. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी या वृत्तीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा ज्यावेळेस स्वराज्याची स्थापना करायची आहे त्या दिवशी आई जगदंबेचा अभिषेक करून स्वराज्याच्या कामाची सुरुवात केली होती.
हां,
असं म्हणतात की स्वतः ज्या ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज रणांगणामध्ये जात होते त्या त्यावेळेस आई जगदंबा माता त्या तलवारीच्या पातेमध्ये स्वतःहून त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना ताकद देत होते आणि म्हणून तीच जगदंबा भाऊ आज आपल्या या प्रांगणामध्ये आलेली आहे.
बरोबर.
आपल्याला काय वाटते?
जगदंबाचा तर सुरुवातपासून पूर्वापासून आशीर्वाद आहेच. आता आम्हाला सुद्धा आशीर्वाद भरपूर आहे, अनुभव सुद्धा भरपूर आले.
या कलियुगामध्ये राजकारणी लोक देवाला सुद्धा मानायला तयार नाहीत. आपण कुठल्या त्या ठिकाणी मला वाटते बऱ्याच वेळेस आपण या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये निवडून सुद्धा आलेले आहेत.
मी बाजार हा चौथा टर्म आहे.
तर आपण समाजाची सेवा करत असताना आपण देवीकडे कुठल्या भावनेने बघता?
देवीकडे एक आपली कुलस्वामिनी म्हणून, एक आई म्हणून त्या हिशोबानं आपण देवीला मानतो आणि वडिलापासून चालू आहे आमच्या.
आपण जे मार्केटमध्ये भाऊ काम करता खरोखरच सर्वसामान्य जनतेची सेवा करता का त्याच्यामधून आपलं कुटुंबाचं उदरनिर्वाह व्हावं यासाठी आपण मार्केटमध्ये काम करतो?
सर्व साधारण जनतेसाठी करतो, नंतर आपला थोडा स्वार्थही ठेवतो, पण स्वार्थही असा काही असा जास्त नाही, पोटापुरता तेवढं भगवंतानं भरपूर दिलेलं आहे.
मार्केटमध्ये काम करत असताना आपल्या बरोबर सर्वसामान्य जनता असते, त्या त्यावेळेस जनतेचे प्रश्न आपण कुठल्या पद्धतीने सोडवण्याचं काम करतो?
हां, जनतेचे प्रश्न तर भरपूर असतात, पण काही सोडवल्या जातात, काही राहतात, कारण पुणे मार्केटिंगच्या अंडरमध्ये असते आणि मार्केट यार्ड फक्त गावापुरतीच मर्यादित असल्यामुळे कामं काही होतात, काही होत नाही.
तर चला भाऊ, आजपर्यंत तुम्ही या वारकऱ्यांसाठी स्नेहभोजनाचा प्रोग्राम चांगल्या पद्धतीनं करत आहात. तर असे वारकरी सांप्रदायिक आपल्या भागामध्ये बऱ्याचशा काही दिंड्या येतात, तर आपण किती दिंड्यांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम?
आमच्या इथं तर तशा भरपूर दिंड्या येतात. प्रत्येक जण एक दोन एक दोन. याच्या आधी माझ्याजवळ दोन दिंड्या होत्या. आता 5 वर्षापासून ती सुद्धा बंद पडली. आधी नांदेडची होती प्रकट दिनाच्या वेळेस. मग आता त्याच्यात विभाजन झाल्या, काही फुटपाट झाल्या, एक दिंडी चार दिंड्या झाल्या. तर गावकरी मंडळी.
भाऊ, मी असं ऐकलं होतं की आमचे जे दिंडी चालक आहेत, त्या दिंडी चालक सुधाकरराव कोंडबाराव शेळके यांनी सांगितलं होतं की ज्यावेळेस पहिल्या वर्षी आम्ही हा मार्ग शोधत जात होतो, मार्ग शोधत जात असताना या दिंडीचं कुठंतरी संध्याकाळचं नियोजन लागावं आणि म्हणून त्यांनी कुठल्या तरी तुमच्या गावातल्या एका व्यक्तीनं सांगितलं होतं आणि तुमचं नाव सांगितल्याबरोबर तो व्यक्ती म्हणला की तुम्ही रवींद्र भाऊ यांच्याकडे जा आणि ते आलेल्या दिंड्यांचं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं नियोजन करता. प्रभू, आपण हे नियोजन करत असताना कुठल्या पद्धतीनं नियोजन करता? तुम्हाला काय वाटते या नियोजन करत असताना? या कलियुगामध्ये भाकरीवरली भाजी सुद्धा कुणाला देऊ वाटत नाही. आपण मोठ्या मनाने या ठिकाणी सर्व वारकऱ्यांसाठी चांगल्या सुंदरपैकी स्नेहभोजनाचा कार्यक्रम करतात, यामध्ये आपली भावना काय आहे?
आपली भावना घरचेले लेडीज लोक भारी जाते, पण आपल्याला मनुष्य असल्यामुळे भारी जायचं काही कारण नाही याच्यात.
आणि सुरुवातीचा जो आपला इतिहास होता, ज्या दिवशी आपण आपल्या आई वडिलाच्या पोटी जन्म घेतला त्या दिवसापासून आपली परिस्थिती अशीच होती का आपण त्या ठिकाणी कार्य करत राहिल्याच्या नंतर आपली परिस्थिती पण
नाही, कार्य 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 करत असताना देव ऑटोमॅटिक फळ देतेस. फळाची लालसा न करता कार्यक्रम चालू ठेवायचे.
चला या
आपल्याकडून फुल नाही फुलाची पाकळी जे होत असेल ते अन्नदान करायचं, कोणाला सहकार्य करायचं.
चला. या ठिकाणी आपण सर्व गोटादेवी ते शेगाव पायदिंडी सोहळा भाऊच्या या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या प्रांगणामध्ये पोहोचलेला आहे. आपण आई जगदंबेच्या चरणी एकच साकडं घालू, हे जगदंबा माते, आमच्या या दिलीप भाऊच्या या संसारामध्ये चांगली भरभराटी हो आणि अशीच आमच्या दिलीप भाऊकडून सतत ज्या पद्धतीनं रवींद्र भाऊ यांच्याकडून चांगल्या पद्धतीनं या वारकऱ्यांची सेवा घडो आणि ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी आई जगदंबेचा आशीर्वाद घेऊन स्वराज्याची स्थापना केली, त्याच पद्धतीनं आई जगदंबा माता आपल्या रवी भाऊ यांच्यावर चांगल्या पद्धतीनं आशीर्वाद आणि वर्षाव करो आणि त्यांच्या हातातून चांगल्या पद्धतीनं समाजाची सेवा घडो, हीच मी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो.
रवींद्र भाऊ. रवींद्र भाऊ.